नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज जवळजवळ पस्तीस हजार घरं सरकारने मंजूर सुद्धा केली आहेत. त्याची बांधकाम सुद्धा सुद्धा पहिला हप्ता दुसरा हप्ता सुद्धा यायला सुद्धा सुरुवात झालेला आहे. तर दुसऱ्या अनेक लोकांना घरकुल म- चा अर्ज भरायचा आहे. नंतर अनेक लोकांना जी तारीख होती ती तारीख आता पंधरा दिवस वाढवून सुद्धा देण्यात आलेला आहे. तर पटकन अर्ज महाराष्ट्र सरकारला, ज्या लोकांना गरीब आहेत, वंचित आहेत, घरापासून वंचित आहेत, ज्या लोकांना घराचं स्वप्न कंप्लीट करायचं आहे, अशा लोकांना घरात बसून सुद्धा तुम्ही पटकन एका सेकंदाच्या फक्त पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलचा घराचा सर्वे कंप्लीट करून ग्रामपंचायतच्या लिस्टमध्ये तुमचं नाव आणू शकता. घरामध्ये मोबाईलमध्ये भरून मोबाईल दोन ॲप लागतात, ते ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची. माहिती कसं भरायचे, काय करायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. संपूर्ण व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. नंतर संपूर्ण माहिती, गाव, नाव, पत्ता, नंतर तुमच्या घराची स्थिती काय आहे, नंतर तुम्ही तुमचा आधार नंबर, तुमचा फोटो, फेस I D याची संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये भरायची आहे. आता चला तर भरूया, कशी माहिती बघू. सुरुवातीला तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. तिथं तुम्हाला आवास दोन हजार चोवीस हे ॲप डाउनलोड सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला जिथं जे पहिलं ॲप येतं, पहिलं ॲप आल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला ओपन करायचं आहे. माझं ऑलरेडी ओपन आहे, त्यामुळं त्यात काय प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर तुम्हाला ह्याचं हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर दुसरं एक ॲप इन्स्टॉल करायचं आहे, ते म्हणजे Aadhaar R D, Aadhaar face R D हे एक ॲप्लिकेशन आहे. ते सुद्धा तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून गेल्यानंतर तुम्हाला बॅकला जायचं आहे, पाहायचं दोन्ही दोन्ही ॲप आहेत ते इन्स्टॉल झालेत का पाहून घ्यायचं. पाहून झाल्यानंतर तुम्हाला जे आवास दोन हजार चोवीस आहे ते ॲप निवड हे करायचं, ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या भाषा येतात, त्यामध्ये आपण इंग्लिश भाषा निवडून घेऊया. निवडून घेतल्यानंतर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर आधार, तुमचा I D number किंवा आधार नंबर दोन्ही ह्याच्यावरती तुम्हाला हे ॲप ओपन करता येतं. त्यात सुरुवातीला तुमच्याकडे सगळ्याच प्रत्येक व्यक्तीकडे आधार नंबर असतो, तो आधार नंबर टाकायचा किंवा ज्याचा I D number तयार असतो तो I D number टाकायचा. आज सगळ्यात सोपा आपल्याला आधार आधार नंबर त्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. जो आपला आधार नंबर आहे तो त्याच्यावरती टाकायचा. थोडा वेळ घेतं. वेळ घेतल्यानंतर दुसरं तुम्हाला मॅपिंगसाठी ते मॅपसाठी लोकेशन दाखवण्यासाठी ते ॲप ॲप आहे ते ॲक्सेस मागतं, ते ॲक्सेस कंप्लीट करायचा. नंतर तुम्हाला जे माहिती आहे ती माहिती तुम्हाला वाचायची आणि नंतर ती पुढची प्रोसेस कंप्लीट करायची. नंतर तुम्हाला तुमचा फोटो मागण्यासाठी जो सेल्फी कॅमेरा तो ऑन होतो, तिथं तुम्हाला सेल्फी कॅ कॅमेरा आहे ते त्यांना ऑन करायचा आहे. ऑन केल्यानंतर थोडं वेळ वेट करायचा आहे. वेट केल्यानंतर तिथं तुम्हाला ह्याच्यावरती एक छोटासा पिन क्रिएट करायचा आहे. त्यामध्ये तुमच्या लक्षात राहील असा चार अंकी पिन असतो तो पेन किंवा तुम्ही थंबी थंबनिंगसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, नंतर गाव, पत्ता त्याच्यावरती संपूर्ण माहिती भरायचं आहे. सिलेक्ट म्हणजे आपलं राज्य कुठलं आहे काय ते राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कुठे राहतो, काय करतो याच्याबद्दल सुद्धा माहिती त्याचे भरायचे आहे. नंतर तुम्हाला जिल्हा कोणता आहे ते सुद्धा तिथं माहिती भरायचं आहे. नंतर तुम्हाला गाव कुठलं आहे ते सुद्धा तिथं माहिती भरायचं आहे. भरल्यानंतर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर संपूर्ण माहिती विचारली जाते, तुम्ही कुठे राहता, काय करता याची देखील डिटेलमध्ये माहिती तुम्हाला तिथे भरायची आहे. भरल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला तुमचं नाव विचारतं, संपूर्ण तुमच्या वडिलांचं स्वतःचं नाव, नंतर वडिलांचं नाव डिटेलमध्ये जे आधार कार्डवर नाव आहे तेच त्याच्यावरती येणं गरजेचं आहे. नंतर दुसरं तुम्हाला ह्याच्यावरती तुम्हाला पत्ता विचारला जातं. नंतर तुम्हाला जॉब कार्डचा नंबर विचारला जातो. हे जॉब कार्ड कसं बनवायचं ते सुद्धा पाहायला गेलं तर तुम्ही मेल आहेत का फिमेल आहेत ते सुद्धा विचारलं जातं. नंतर तुम्ही कुठे राहता, काय राहता, नंतर तुम्ही तुमची कॅटेगरी कुठली, S C S T O B C ते सुद्धा विचारलं जातं. नंतर दुसरं तुम्हाला विचारलं जातं तुमचं वय विचारलं जातं, त्याच्यावरती तुम्हाला वय टाकायचं आहे. नंतर तुमचं तुम्ही फॉर्म भरताय त्याचा नातेवाईक काय म्हणजे नातेसंबंध काय, फादर, वडील, मुलगा, त्यापैकी चारपैकी तुम्ही कोणत्या रिलेशनमध्ये येता ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला वडिलांचं नाव काय आहे ते सुद्धा तिथं वडिलांचं संपूर्ण माहिती भरायची आहे. वडिलांचं माहिती भरल्यानंतर तुम्हाला तुम्ही कुठे राहता, काय राहता, नंतर याच्याबद्दल सुद्धा माहिती त्याच्यावरती डिटेलमध्ये भरायची आहे. डिटेलमध्ये माहिती भरल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी विचारल्या जातात, आता ह्याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितलं आहेत. नंतर तुम्हाला तुमचं गाव कोणतं, नंतर तालुका कोणता, याची डिटेल माहिती तुम्हाला तिथं विचारली जाते. ते संपूर्ण ह्याच्याकरता संपूर्ण माहिती त्याच्यावरती अपलोड करायची. अपलोड केल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे, ती संपूर्ण प्रोसेस होती. तुम्हाला ह्याच्यावरती कुठल्या राज्यात राहता, काय स्टेट काय ते सुद्धा विचारलं जातं, याची देखील माहिती भरायची आहे. नंतर तुमचा आधार नंबर विचारला जातो, तिथं तुम्हाला आधार नंबर सुद्धा तिथं टाकायचा आहे. नंतर तुमच्या घरामध्ये किती नातेवाईक राहतात, काय राहतात याच्याबद्दल सुद्धा संपूर्ण डिटेल माहिती तिथे विचारली जाते, तिथं तुम्हाला येस करायचं आहे. नंतर तुम्हाला किती घरात मा माणसं राहतात ते सुद्धा तिथं माहिती विचारली जाते, त्यात ते संपूर्ण घरातली माहिती. नंतर तुमच्या घरात जेवढे सदस्य राहतात त्या सर्व सदस्याची माहिती तिथे विचारली जाते. प्रत्येक सदस्याची माहिती तुम्हाला तुम्हाला फेस म्हणजे तोंडाचा चेहऱ्याचा फोटो, जो फेस कॅमेरा आहे तो फेस कॅमेरा आणि तिथं चेहऱ्याचा फोटो आणि त्याची संपूर्ण माहिती माहिती भरायची. माहिती भरल्यानंतर तुम्हाला जिथं तुम्हाला ज्या सदस्याची माहिती भरायची आहे त्याला तुम्ही ज्याचा मुख्य आहे, ज्याच्या नावावरती घरकुल घ्यायचं आहे त्याच्या त्याला रिलेशन काय लागतं, नातेवाईक कोण लागतं, त्याची ज्या घरात किती सदस्य आहेत. आता ज्या ज्या मुलाच्या नावावर करायचं असेल, वडिलांच्या नावावर करायचं, त्याला मुलं किती आहेत, टोटल चार मुलं आहेत, त्या चार मुलांची माहिती तिथे देखील तुम्हाला तिथं भरायला लागते. नंतर हवे असतील फोटो देखील तुम्हाला तिथं जो फेस कॅमेरा आहे त्या फेस कॅमेराच्या ह्याच्यामध्ये फोटो देखील तुम्हाला काढावं लागतात. नंतर त्यांची पत्नी असेल त्या पत्नीची देखील तुम्हाला तिथं माहिती भरावी लागते. पत्नीची माहिती भरल्यानंतर ती कुठे राहते, रिलेशन संपूर्ण काय, त्याचं ना संबंध नातेसंबंध काय याची देखील तुम्हाला माहिती भरल्यानंतर ना शाळेचं शिक्षण कुठं झालं आहे, काय झालं याची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे विचारली जाते. संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं भरायची आहे. ॲड मेंबर म्हणजे प्रत्येक मेंबरची, म्हणजे कोण कोण किती किती मेंबर आहेत घरात, किती चार मेंबर आहेत का पाच मेंबर आहेत, संपूर्ण सदस्याची प्रत्येक वेगवेगळ्या सदस्याची माहिती तुम्हाला तिथं भरायची आहे. सदस्याची माहिती भरल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती तर तुम्हाला सेव्ह करायची. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला सेव्ह म्हणून तिथं माहिती येते, तिथं संपूर्ण त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ वेट करायचं, वेट केल्यानंतर तुम्हाला क्लिक करायचं आणि सेव्ह डाटा म्हणून त्या जो ॲप्लिकेशन येतो त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तशीच तुम्हाला प्रत्येक जे आता तुम्हाला घरातील दुसरा सदस्य आहे, दुसऱ्या सदस्याची सुद्धा नाव, नंतर तुमचं गाव, नंतर रिलेशन, नंतर राज्य, नंतर तुम्हाला तालुका, नंतर जिल्हा, नंतर तुमची तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणत्या ग्रामपंचायत आहे याची डिटेल माहिती तुम्हाला तिथं भरायची आहे. नंतर तुम्हाला त्याच्यावरती बँक डिटेल आहे, बँक डिटेल तुम्हाला आत्ता भरायचे आहेत का नंतर भरायचे आहेत याच्याबद्दल सुद्धा माहिती विचारली जाते. तुम्हाला शक्यतो करून आत्ताच भरून घ्या. बँकेची माहिती संपूर्ण विचारली जाते. तिथं तुमचा बँक नंबर, नंतर अकाउंट नंबर, नंतर I F C code, नंतर तुमच्या बँकेची शाखा कोणती आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती विचारली जाते. कोणती बँक आहे ते सुद्धा विचारलं जातं, त्याची संपूर्ण माहिती त्याच्यावरती भरायची आहे. नंतर बँक, बँकेचं नाव याची डिटेल, संपूर्ण डिटेल, बँक डिटेल संपूर्ण भरायचे. नंतर तुमचं जे आधार कार्डवरती नाव आहे तेच तुमच्या बँकेवरती नाव आहे ते सुद्धा पाहून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्हाला जे घरकुल योजनेचे पैसे आहेत ते योजनेचे पैसे जमा व्हायला थोडासा वेळ लागू शकतो आणि तुम्हाला नावात बदल झाला तर पैसे यायला सुद्धा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं संपूर्ण माहिती जे आधार कार्डवर नाव आहे तेच बँकेच्या अकाउंटवरती नाव आहे का ते सुद्धा पाहून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर घराची माहिती तुम्हाला तिथं भरायची विचारली जाते. म्हणजे तुम्ही आता सध्या कोणत्या घरात राहता, पक्कं घर आहे का कच्चं घर आहे याची संपूर्ण डिटेल, हाऊसिंग डिटेल त्याच्यावरती भरायला लागते. नंतर तुम्हाला आता किती भिंती आहेत, भिंतीविषयी माहितीसुद्धा तुम्हाला कितीच घर पाहिजे याच्याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती विचारली जाते. त्याची डिटेल माहिती तुम्हाला तिथं भरायचं आहे. हाऊसिंग डिटेल म्हणजे आता सध्या घर कसं आहे, घराची स्थिती कशी आहे, झोपडी आहे का पत्र्याचं घर आहे याची संपूर्ण माहिती तिथं डिटेल्समध्ये विचारली जाते. त्याच्यावर तुम्हाला क्लिक करत करत जायचं आहे. क्लिक केलं तरच तुम्हाला पुढचा पेज ओपन होतं. याची डिटेल करेक्ट माहिती तुम्हाला जे आता सध्या राहत असाल त्याच्या मॅपिंगनुसार तुम्हाला तुम्ही कुठे राहता, काय करता, सध्या घर कुठल्या ठिकाणी राहता याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला भरायचं आहे. नंतर तुमचं किती बाय कितीचं सध्याचं घर आहे, पत्र्याचं घर आहे का कच्चं घर आहे याच्याबद्दल संपूर्ण डिटेल तुम्हाला तिथं भरायचे आहे. डिटेल भरल्यानंतर तुम्हाला घरामध्ये किती सदस्य राहता याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला मा- माहिती भरायचं आहे. नंतर घरामध्ये याच्या अगोदर तुम्ही घरकुलचा लाभ घेतला आहे का हे सुद्धा तुम्हाला विचारतं. घरकुलचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला येस करायचं, नसेल तर तुम्हाला नो करायचं. शक्यतो नोच करायचं. याच्या प्रत्येक डबल कधी घरकुल जे लाभार्थी त्याला डबल येत नाही, पण घरच्या सदस्यातील जे सदस्य विभक्त झालेत त्यांना ह्याच्या अगोदर वडिलांनी लाभ घेतला असेल तर येस करायचं, नंतर स्वतः लाभ घेतला नसेल तर त्याला नो करायचं. म्हणजे जे घराबद्दल माहिती विचारली जाते तुम्हाला किती डिटेल्स डिटेल्स संपूर्ण डिटेल्स त्याच्यावरती भरायचे आहेत. घराची आता सध्या राहायचं घराची स्थिती काय, नंतर भिंतींची उंची किती याची संपूर्ण डिटेल तुम्हाला तिथे विचारली जाते. तिथं संपूर्ण घराची तुम्ही माहिती भरल्यानंतर घरामध्ये किती सदस्य राहतात, घराची उंची किती, झोपडी आहे का पत्र्याचं घर आहे याची संपूर्ण माहिती विचारल्यानंतर तुम्हाला तिथं येस नो येस नो सगळ्या गोष्टी क्लिक करायच्यात. तुम्हाला जे जे माहिती आहे ती जे माहिती संपूर्ण तिथं माहिती भरायची आहे. नंतर तुम्हाला तिथं माहिती संपूर्ण सेव्ह करायची आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तिथे गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथं आधार कार्डचा फोटोसुद्धा अपलोड करायचा आहे. पाठीमागचा पुढचा दोन्ही फोटो आणि जे घराचे फोटो आहेत सध्याच्या राहायच्या त्या घराचे फोटोसुद्धा तुम्हाला तिथं अपलोड करायचे आहेत. तुम्ही राहत असलेल्या घराचे, पत्र्याचं घर असेल तर पत्र्याच्या घराचा फोटो अपलोड करायचा आहे. नंतर झोपडी असेल तर झोपडीच्या घराचा फोटो अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ वेट करायचा आहे. नंतर तुम्हाला जे नाव माहिती भरले ती माहिती आहे का ते सुद्धा व्यवस्थित पाहून घ्यायचे. नंतर पाठीमागचा एक फोटो, पुढचा एक फोटो आणि संपूर्ण मॅपिंग केलेलाचा संपूर्ण फोटो याची माहिती तुम्ही भरले व्यवस्थित भरले ते पाहून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला येस किंवा नो म्हणजे जी घराची माहिती भरले ती व्यवस्थित आहे का ती येस किंवा नो मध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. नंतर तुम्हाला घराची मॅपिंगसुद्धा विचारलं जातं, तुम्हाला कितीचं घर पाहिजे, किती लोकांचं घर हवं आहे याच्याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती विचारली जाते. त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं द्यायची आहे. गेल्यानंतर तुम्हाला किती खोल्याचं घर पाहिजे, किती साईजचं पाहिजे, किती उंचीचं पाहिजे, किती लेंथ हवे याच्याबद्दल संपूर्ण डिटेल तुम्हाला तिथे विचारले जाते. पत्र्याचा हवा आहे का स्लॅबचा हवा आहे, याची संबल कितीपर्यंत घराला खर्च येतो याच्याबद्दल सर्व माहिती तुम्हाला सरकार विचारून घेत असतं. त्यामुळे त्या घराची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं भरायची आहे. नंतर तुम्हाला गाव, जिल्हा, हे भरल्यानंतर तुमचा सर्वे आहे तो सर्वे कंप्लीट होतो. कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती सेव्ह करायची आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला जी ग्रामपंचायतमध्ये लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये तुमचं नाव थोड्या वेळाने येतं. संपूर्ण माहिती गेल्यानंतर तुम्हाला सक्सेस असा हे येतो. नंतर सर्वे ॲड सर्वेमध्ये तुम्हाला नाव चेक करायचं आहे. सर्वेमध्ये तुमचं नाव येते का ते सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. चेक करून थोड्या वेळ एक दोन दिवसामध्ये चेक करायचं आहे. जे आपण माहिती भरली ती ज्याच्या नावावर तुम्ही माहिती भरला होता त्याच्यावरती तुम्ही जाऊन तुम्ही चेकसुद्धा करू शकता. माहिती भरल्यानंतर तुमचं नाव आल्यानंतर जे आता आत्ता सध्या जे घरकुल सुरू आहेत त्या घरकुल सुरू यायच्या त्याच्यामध्ये जे पुढचा टप्पा आहे जो जवळजवळ चौतीस लाख घरं महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेत त्यामध्ये तुमचं सुद्धा नाव केल्यानंतर घरात बसून तुम्ही माहिती भरला असाल तर मित्रांनो ही माहिती कशी वाटली, ही माहिती आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.